आणि पाच पोरं.
हम्म.
त्या चौघे जणी पोर आहेत काय? शांताबाई, शांताबाई नी भाड्या.
शांता, त्या शांता मावशी एकट्या तेवढ्या ही होत्या, ननद होत्या तुमच्या आहे ना?
हां, शांता नीच राहिला ना.
जेवलीस का?
जेवले की तू?
आता जेवले.
राय मावशी कुठे गेल्या?
कामाला गेले की.
होय.
पण लागतात माझे.
ते पुन्हा दिवशी सुद्धा गेले कामाला.
हां.
राईची सून कुठं आहे?
राये आणि गंगा हे बाये दोघे चौघे जणी जाते त्या.
ती सून.
<laughs>
ह्याच्यात दिसतंय तुम्ही, ह्याच्यात दिसतंय, वरी केंद्रावर जाते ह्याच्यात काढल्यावर.
होय.
वरी केंद्रावर जाते.
होय.
ह्याला युट्यूबला.
चंद्रावरी म्हणे.
ही एक आहे इथला छाप.
हा, हे बाबा आणि तुझा नवरा बी आलता की एक वेळाच?
आणि इथला छाप आहे. कामाला गेला आज कामाला.
केला का? हाय का चांगलं तुमचं?
चांगला आहे.
भाड्यानं हो का तुम्ही?
भाड्यानंच. हा, येत जावा की कधीतरी, या की तिकडं.
सोड की माई, तिला बसू दे कधीतरी.
कवा येऊ आता?
ह्याचा देवदेव आहे की आता देवदेवाला या.
याच कवा?
हा. आता हाय ह्याच्यात जून जुलैमध्ये आहे.
या येते का?
हा, हे सगळे.
मग आम्ही काय नाही का
आता आमचा दाखला आणाय जायचा की हृदयनाथ. आईला लागतोय.
भूमिका.
पोरीला थोरल्या.
कोणाचा दाखला आणायचा?
आज आजीचा, आज आजीचा.
जादीचं
कुठं आहे धाकला धाकला?
हा.
कवर बी दिसतंय आता.
तुम्हाला?
आम्हाला कवर बी बघायला.
होय.
हा, आमच्या सासूच्या टायमाला नव्हतं हे, नाही तर ठेवलं असतं काढून.
<laughs>
तरी बी हाय ताईंच्या मोबाईल मध्ये हाय
अरे द्या. हाय.
सरक दोन्ही, सरक सरक दोन्ही
व्हिडिओ आहे तर.
हे कुठं आहे ग राधा?
बिया सरक. काय पहिल्यापासून पहिलं इथनं घेऊन दाखव तुझी नंतर इथून इथं आली इथं.
इथं आहे त्याला उरळीत, आमच्या जवळच आहे त्या पलीकडून.
होय.
हा,
खेळ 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 सब चल.
जुन्या आठवणी बघायला राहते त्या अशा,
हा.
मेलेल्या.
आहे का नाही?
वा, सारखंच आता. आता ही बी मेल्यावर सुद्धा राहता आताच फोटो तुझ्या.
बोललेलं आहे त्याच्यात सगळं.
हो.
हा, दिसतंय सगळं बोललेलं हे.
बरोबर.
हा,
खेळ.
माग शेत वगैरे लय भारी आहे.
तवा नव्हता काय की बघ.
अयो अशी पुकी मारत झोपलं.
तवा होत पण आत्याला आजारी होता, त्याच्यामुळं असं येडीव काढायचं कुणाला सुचत
असं मारू का? अय, असं मारू का?
हा.
एवढं, आणि आधी नव्हतं काढलेलं.
असं
हा.
लय चावले मुंगी. आई, खेळ बघतो.
हे आमच्या आज सासू आहेत. आम्ही आज म्हणजे बऱ्याच दिवसात मी निवांत आले इकडं, असंच फिरत फिरत तिथं मंदिरापाशी थांबलो.
खेळ. अरे मग चावली नको खेळू दे.
तिथं काय लय गरम व्हायलं म्हणून इकडं आलं. तिथं नाना आहे म्हणजे आमच्या आजी सासरे.
दाखव.
या नाना इकडं या.
दाखवू काय?
नका थांब. उठून उभं राहू दे.
का त्याचा काढते का निघून लेख.
मामा बघतोय आता.
काढ लवकर.
मला जायचं होतं, मी आज वर्दी गेलते, म्हणलं आता ह्याला न्यायचा औंधा.
हा. हा.
मला नग, नाहीतर मी लुगडं चोळे काढून टेम्पो आला की पळत असते त्याच्यात.
जुलाब लागलं होतं काय?
कुणाला?
ना ना ना.
त्याला जुलाबत आहे तर हातासारखा सारखा.
गोळी बिळे खायला घालायची की. कर तिकडे नानाकडे. बसा. हे आमच्या आजी सासरे आहेत.
बस की.
असला म्हणून.
मी लय दिवसात ना आले आज इकडं.
कसं बरं का?
खेळ शंभर तुझा डावा.
आता इथंच नाही तर लक्ष.
आता ओमेकाला आमचा दाखला दाखव.
कुठे बघ? काय?
होय.
आज आधीचा म्हणून जायची ती
हा. हा, जायचं भूमिकाला.
आलाय. हो.
जेवलाव का नाना?
होय.
जेवलाव का?
होय.
आता ह्याच्यात दिसल्यावर मामा खवळतेल काय?
कोण? नाही नाही नाही.
हा ना मामा, नाही ना खवळायचं?
नाही.
कुठं आहे?
नाही.
नग का?
नाही तर म्हणते कशाला काढलं, काय कळतंय का?
नाही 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 नाही. हो.
ए, इकडे सावलीला बस. लय गार हवा लागत इथं आहे ना?
नानाच्या झाडाचे आहेत तसे.
नाही गे. जरा बरं नाही.
होय.
हो.
आले की लेकसून महागारी आल्या की का राहतेच गेली.
आली माघारी पहाट पहाट, आज पहाट माणसं आली माघारी.
हो.
हो.
आता आम्ही जायचं पुढच्या महिन्यात.
हो.
पुढच्या महिन्यात.
आम्ही सगळे जाणार आहोत.
सगळी जाणार आहोत.
आली आता.
11वीला गेली.
कोण? ही सातवीला आहे.
मी आठवीला गेले आता.
आणि मी
आठवीला गेली.
हा.
ती 11वीला आहे.
मी आहे ना, मी दहावीला गेलो.
ह्यो पाचवीला आहे.
सहावीला गेला.
दहावीला गेलाय, दहावीला.
पाचवीला.
नाही तर काय नाही, किती बी शिको पाडता, किती
व्हिडिओ चालू आहे, सरबट बोलणं.
दहावीला गेला.
बी शिको पाडता, पण यांचं लेकीवर
काय? दहावीला गेलो. शंभू शंभू
दहावीत गेले की करून टाकायचं.
हम्म.
पाय लागून.
शंभू तोंड
ह्याचं काय नाही, किती बी शिको पाडता.
वीस लाईट काय?
पोरे आता का आहे ग माय.
मग काय तर
तर मला चप्पल काढू दे.
10वीला गेले की.
1 2 3
करायचं लग्न
हम्म.
स्टार्ट. थांब की जरा.
आहे का नाही नाना?
1 2 3 स्टार्ट.
नाही.
ए आतमध्ये किचन मध्ये एक, बाथरूम मध्ये सगळं नळ आहे.
हा.
आता जरा उन्हाळ्याचं हाय भरून ठेवावं लागतंय.
हम्म, हम्म.
एवढं 2 महिने त्रास होतो उन्हाळ्याचा.
हो हो हो.
हे तर म्हणते की यायचं, कवा यायचं?
यायचं आता ह्यांच्या शाळेचं झाल्यावर.
हम्म.
शंभू, लवकर ये.
लई दगड आलाय.
नको, लवकर या दोघं बी.
तवर कुणाला तुला होय?
येते येते ह्याच्यात म्हणायचं, ह्याच्यात अलीकडे.
हा. <laughs> आमच्या सोनाला लवकर पगार करा.
हा म्हणा.
<laughs>
चालू.
नुसतंच येडेव काढून नेते ती,
हा
खरं.
पगार चालू करेना ती काय नाही.
हा
होय.
नाना तू काहीतरी म्हण.
नको असे.
नाना जेवण झालं का?
हा दगड हल्लो.
बघ बाया किती डोकं चालत आहे. <laughs>
होतंय चालू आपल्या घरी बसून.
हा.
मग नानाला बोल की.
कर. हा कर.
म्हण एकदा.
हा लाईक
लाईक करा.
हा, सगळ्यांनी लाईक करा.
लाईक करा, शेअर करा म्हणावं.
हा हा
<laughs>
झाली ना मग येते ती सगळी.
हा
मग दिसते शाळेत न्यायला ही आलेली असते ती तिथं.
तू भिजवलं का केस? हो.
हा
तू भिजवलं केस? नाही. मी भिजवलं. जरा रक्त पडत होतं इथनं,
नाना जेवण केलं का?
होय.
इथून रक्त पडत होतं. असं
काय खाल्लं?
काय?
आमच्या चैन.
होय जात असता
खंडापाशी बी राहते तिकडे बी
तिकडे. एकटा जाताव का?
नाही, न्यायला येतोय की मला गाडी घेऊन.
हा नाना इथंच असतात का?
ते नाही राहत. शेरगाव संडास बाथरूम आहे आणि इथं काय पोरेवाला चोचत आहे आताच्या नाही चोचत.
नाही.
हागल्याला मुतल्याला काय चोचत आहे पोरेवाला. फुकून बसायच्या आणि फुकून उठायच्या, सोसत नाही पोरेवाला.
आता गवताला हे जात ना. हा
होय, कुत्र सुटलं.
कशाला जाऊ गावता?
चालू करणं चालू आहे का?
चालूच आहे मग.
अगं लय गाई होत्या.
आम्ही पहिला आत्या आपण गवताला कसं जायचं इकडं सरपणाला जायचं.
तर तिकडं जायचं.
आका आम्ही लय जायचो राजनामीला घेऊन इकडं जायचो माळावर, गवत सरपान घेऊन यायचो.
हो. तिकडं तिकडं. हो ते.
आमच्या आत्या होत्या तवा
हा
हा.
आहे का नाही?
बाळूची पोरगी, बाळूच्या पोरीवा
हा दिदी दिदबाई असायचे.
दाखव रे तुझी बावडी
द्यायची त्या हे द्या
हा
किती आहे दाखव.
द्यायची न बी केली की लग्न पोरीवा ती.
हा केली टपकर.
ये खाय आता
चल खेळायचं का? हंटर हंटर मारायचं.
तुमचं बी घर आहे का बाबळगावात?
होय.
तर
होय होय ना ना
हंटर हंटर मार चल.
हा
जागा
कसलं आहे
हा पडले आता काय आहे.
घर.
असं इटा मातीचं बांधलेलं असं?
हा हा
हा
घर नाही, जागा आहे.
हा
बांधू दिलं नाही बाळो हे ना नामानं.
हम्म, हम्म. हा
त्या लेकराचं जावळ काढाय जावं लागतंय.
चल
हा जोंबाड्याच्या लेकीवाचं जावं लागतंय का नाही जावळ
पग्या पडू का?
चल.
काढायला?
सगळ्याचा रानू बाया.
आपलं हक्काचं घर असल्यावर बसतंय माणूस उघडून घर दार.
हा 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 हा.
आई एकाचं जरी असलं तरी काय म्हणताय, किले द्या
खेळू का पागा?
हा
म्हणताय का नाही? भांडी बासनं ठेवावे केले द्या म्हणताय म्हणून
हम्म
ताट तांब्या तवा उलटणं काय.
हम्म
अंगाचं रानूबाई लांब आहे बघ आगळगावच्या शिवाला.
अय उडला. उडला. नाही उडलाय.
जोंबड्याचे किती घर आहे ते आपले, सारखं जाणं येणार.
सगळ्या जोमाड्याच्या लेकीवाच्या लेकरावाची जावळं काढाय जावे लागतंय
परत उडवतो ध्यान. हातान दे नाही खेळू नको.
हम्म.
बाबळगाव. आता ह्या देवी हिच्या बी लेकराचं
हा
थांब रे, हातात नाही सटकला.
यांच्या पोरीवाच्या तर काढायला
द्या बाबा.
हम्म.
सगळ्याची पोरी वाते काढावी लागत.
काढावं लागतं.
हा.
पाप्या.
पोरी वात्या
करू का स्टॉप?
पाप्या.
लेकरावाती.
तुझ्या एवढा आहे का? शेंबड्या लांब्या.
तेच बांधायला होता बघा, हनुमानता बांधतो दिला नाही.
होय.
पड पड.